हा केक बघा, जितका दिसायला भारी दिसतोय तितका सोपासुद्धा आहे बनवायला. अगदी स्पंजी, आतून कच्चा न राहता वाटीमध्ये आपण बनवला आहे, अगदी जाळीदार बनवून तयार झाला आहे. पहिल्याच प्रयत्नात अगदी लहान मुलेसुद्धा सहज करू शकतील इतका सोपा आणि परफेक्ट रेसिपी आहे. ओव्हन न वापरता घरच्या अगदी उपलब्ध साहित्यामध्ये कढईमध्ये हा मी बेक केला आहे. जास्त भांड्यांचा पसारा न घालता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिश्रण तयार करून झटपट हा केक बनवू शकतो. नमस्कार, Pratiksha's Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. चला करूया रवा वाटी केक. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे बॅटर तयार करून घेते. त्याकरता एक कप जाड किंवा बारीक कुठलाही रवा घ्या. आता जरासा कप तुम्हाला रिकामा दिसत असेल, जितका रिकामा आहे ना त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ तितकं वापरणार आहोत, त्यामुळे तो थोडासा रिकामा ठेवला आहे. कुठल्याही एका वाटीचं तुम्ही प्रमाण घेऊ शकता साहित्य मोजण्यासाठी. त्याच कपने मोजून अर्धा कप इथे मी साखर घातली आहे, वेलच्या घातल्या आहे तीन ते चार. जर इसेन्स असेल तर जो कुठला इसेन्स आवडीचा असेल तो तुम्ही वेलचीऐवजी टाकू शकता, पण इसेन्स नसेल तर असं तुम्ही वेलची वापरूनसुद्धा घेऊ शकता. तर तिन्ही साहित्य मी मिक्सरला चांगलं फिरून घेतलं आहे, म्हणजे साखरेचं छान पीठ तयार होईल. आता यामध्ये ना आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत तीन ते चार चमचे. जसा रव्याचा कप रिकामा होता, जितका रिकामा होता तितकंच यामध्ये मी गव्हाचं पीठ घातलंय. तर गव्हाच्या पिठाऐवजी मैदासुद्धा वापरू शकता. आता हा केक छान बेक होण्याकरता आपला जो खाण्याचा रेग्युलर चमचा असतो त्याने मोजून अर्धा चमचा इथे मी बेकिंग पावडर घेतली आहे. बेकिंग पावडर आणि सोड्यामध्ये फरक असतो. बेकिंग पावडर आपल्याला जास्त प्रमाणात घ्यायची आणि त्याही निम्म्या प्रमाणामध्ये इथे मी बेकिंग सोडा घेतला आहे. त्यानंतर तीन ते चार मोठे चमचे खाण्याचं तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तूपही वापरू शकता. आणि अर्धा कप जसं गरज पडेल तसं यामध्ये दूध घालून छान आपल्याला हे मिश्रण आता तयार करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी बेकिंग सोडा आणि पावडर दाखवली आहे, त्याऐवजी तुम्ही इनोचं एक पॅकेट वापरलं तरीसुद्धा चालेल जर बेकिंग सोडा आणि पावडर नसेल तर. आता हे मिश्रण मला घट्ट वाटतं, त्यामध्ये आणखी दूध मी घालून छान एकदा पुन्हा मिक्सरला फेटू फेटून घेते. तेल यामध्ये आपण याकरता घातलं आहे की ज्यावेळेला आपण केक खातो त्याचा तोतरा बसत नाही, छान मॉइस्ट असा केक म्हणून तयार होतो. तर इथे बघा परफेक्ट कन्सिस्टन्सीचा बॅटर तयार झाला आहे. भिजत ठेवण्याची काहीच गरज नाही आहे. ताबडतोब इथे आपण वाटीमध्ये आता हा केक लावायला घेऊयात. त्याकरिता वाट्यांना तेल लावून घेते. सुकं पीठ वगैरे घालण्याची काहीच गरज नाही आहे. आरामशीर केक डिमोल्ड होतो. आता एवढं बॅटर परफेक्ट आहे. चार वाट्यांमध्ये परफेक्टली केक बनवून तयार होतो. पहिल्या वाटीमध्ये जरा एक्स्ट्राचंच बॅटर पडलं आहे, हरकत नाही. गार्निशिंग म्हणून वरतून टुटी फ्रुटीचे काप टाकले. तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा गार्निशिंगसाठी वापरू शकता. आता हे करण्या अगोदर ना ज्या कढाईमध्ये आपण ही रवा केक जो आहे ना तो आपण बेक करणार आहोत ना, तर त्या कढाई कढईला मी अगोदर दहा मिनिटांसाठी मध्यम आचेवर प्रीहीट करून घेतलं आहे. तर बघा कढाईमध्ये असं स्टँड ठेवलं आहे आणि त्यावर ह्या वाट्या मी प्लेस करून घेते आणि केक बेक झाल्यानंतर तो वरती येतो. झाकणामध्ये आणि केकच्या वाटीमध्ये जरा अंतर राहायला हवं इतपत यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
तर हे ग्लासचं झाकण ठेवते मी, म्हणजे वरतून माझ्या लक्षातसुद्धा येईल की केक किती बेक होतोय. आता अगदी लो फ्लेम ठेवून दहा मिनिटासाठी कढाई प्रीहीट केली होती, तर साधारण पस्तीस मिनिटं इथे झालेली आहे. आणि वरची बघ बाजू बघा बिलकुल इथे नरम नाही आहे, परफेक्टली केक जो आहे ना तो बेक झाला आहे, आतमध्ये छान कोरडा आहे. तर सुरी टाकून बघते, तर जो मोठा केक होता त्यामध्ये मी सुरी टाकून बघितलं, बघा बिलकुल बॅटर लागलेलं नाही आहे. परफेक्टली इथे पस्तीस मिनिटामध्ये केक तयार झाला आहे. जर तुम्हाला हा केक कच्चा वाटत असेल तर तुम्ही आणखी पाच दहा मिनिटासाठी बेक करून घेऊ शकता. तर आता रूम टेम्परेचरला ही वाटी मी थंड करून घेतली आहे किंवा फॅनखालीसुद्धा थंड करून घेऊ शकता. गरम गरम काढायला जर गेलं तर केक तुटू शकतो. कढायाच्या लूज करून घेतल्या आणि बघा वाटीतनं अगदी सहजरित्या हा केक निघत आहे, बिलकुल वाटीला लागलेला नाही आहे, फक्त आपण तेलाचा वापर केला होता. अगदी स्पंजी परफेक्ट असा केक इथे बनवून तयार झाला आहे. तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये हे मिश्रण वापरून सुद्धा केक लावू शकता. किती सोपं आहे बघा, अगदी घरगुती साहित्यामध्ये सहज बनवता येईल इतका. तर नक्की ही रेसिपी करून बघा, लहान मुलांना खूप जास्त आवडेल आणि पौष्टिकसुद्धा आहे. व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.